आहे या जुनी वस्तीला नवीकरण कसा करायचा याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि सोबत आमच्या वार्डात अनेक रोड, नाली आणि गटर लाईन याची जे स्कीम आली होती त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि ते रोड वगैरे सगळे बनवण्याचं काम मी करणार आहे. आणि सोबतच घाण कचऱ्याची व्यवस्था आमच्या शुक्रवारीत या प्रभागात आहे नाही, तर ते सुद्धा मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे.
भंडारा नगरामध्ये काँग्रेस पक्षाने पूर्ण प्रभागामध्ये निवडणूक काँग्रेस पक्षाच्या पंजा चिन्हावर लढवत लढवत आहे आणि मी भंडारा शहराचा अध्यक्ष आहे. मागच्या वेळेला निवडणुकीकरता मी आपल्या पत्नीला पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती, परंतु पक्षाने उमेदवारी जयश्रीबाई बोरकर यांना दिलेली आहे. मी पूर्णतः जयश्रीबाई बोरकर यांच्या पाठीशी आहे आणि भंडारा नगरामध्ये प्रभाग क्रमांक एकची उमेदवारी माझ्या मुला कमाल धनराज साठवणे आणि ज्योती संजय बावनकुळे यांना उमेदवारी दिली आहे. पूर्णतः ताकदीने मी त्यांच्या बाजूला आहो. भंडारा शहरामध्ये नगराध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवक आणि भंडारा नगरात आणि आणखी पुन्हा भंडारा शहरामध्ये जास्तीत जास्त तिकीट काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील आणि त्यांना मी पूर्णतः मदत करणार आहे. भंडाऱ्याच्या कायापालट निश्चित रूपात होईल, काऊन का भंडारा नगरामध्ये बऱ्याच समस्या आहेत. का मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस सरकार होतं, भाजपचं सरकार होतं, त्यांनी काही केलंच नाही. आज तुम्ही भंडारा शहरामध्ये पहा, रोड पहा, नाल्या पहा, रस्ते पहा, बगीचे पहा. आज भंडारा शहराला लागून नदी आहे, वैंगा नदी आहे, परंतु परंतु भंडारा शहराच्या लोकांना गलिच्छ पाणी आणि हे दुर्गंधीयुक्त पाणी लोकांना पाजत आहे. आमचं काँग्रेसचं सरकार आहे, चांगलं सुंदर पाणी आम्ही लोकांना देणार आहोत. भंडाऱ्याचे बगीचे सुद्धा सुंदर करणार आहोत. नाल्या ज्या फुटलेल्या आहेत त्यांना दुरुस्त करून चांगले नवीन करेल. भंडारा शहर सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आपला काँग्रेसचा राहील.